नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर ते असा या चहा घ्यायला इकडे दूध तापले, कणिक मळून ठेवले, कोबू चिरून धुवून ठेवले पाण्यात थोडा वेळ आणि पोरांच्या डब्याची तयारी सगळी अशी. तर चला बाहेरचं वातावरण दाखवते. बाहेरचं पण खूप आवरून आता देवपूजा राहिली. उमरा धुवून घेतलाय स्वच्छ, बाहेर सडा सारून सडा मारून झालेला आहे. अशा प्रकारे चालले, पोरांचा डब्बा वगैरे करायचा आहे. डबा घेतला ना, जावा हळू. लागलं का? झाली रांगोळी काढून, सडा सा रांगोळी उमरा पूजून पण झालेला आहे. तर पोरं चालल्यात. चला आता देवपूजा करून घेऊ आपण. देवबाप्पा वाट बघतात, कवा माझ्याकडे बघती, कवा माझ्या. थांबा देवबाप्पा, आता तुमच्याकडेच बघायचंय. तर अजून एक सांगायचे तुम्हाला, आम्ही अष्टविनायकला जाणार आहोत ना, त्याचं एक किट भेटले. एक कंपनी आहे, त्या कंपनी थ्रू 1,500 रुपये भरून ते किट पण होतं आणि अष्टविनायकचं दर्शन पण आहे. तर खूप छान आहे असं मस्तपैकी. तर बऱ्याच महिला निघालेल्या आहेत, जाणार आहे आम्ही पण. गृह उपयोग आहे त्यांनी हे असं हेअरपिक वगैरे सगळं असं दिलेलं आहे. गंगालय महाराजांनी सांगितलं, याला आपण काय म्हणतो, गंगाळ. तर ह्याला गंगाळ नाही म्हणायचं, याला गंगालय, गंगालय असं म्हणतात. देवाचं आंघोळीचं पात्र त्याला गंगालय असं म्हणतात. चला तर मग घेऊया बाप्पाची पूजा करून. 2 दिवस सासूबाईंनी देव पूजले होते आमच्या. स्वामी महाराज. हे देवपूजा माझी अशापैकी. आवाज कमी करा म्हटलं. झाली अशी देवपूजा छानपैकी. ते स्वामी महाराज आहेत.